जिल्हाधिकाऱ्यांचा अभिनव उपक्रम, केवळ क्यू आर कोड स्कॅन केल्यास सेकंदात तक्रार नोंदवली जाते. प्रत्येक आपलं सरकार सेवा केंद्र अथवा सेतू जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील प्रांत कार्यालयात दर्शनी भागात क्यू आर कोड लावण्यात आलाय. आजपर्यंत क्विक रिस्पॉन्स कोडवर आठ तक्रारी मिळाल्या आहेत. जिल्ह्यातील नागरिकांना, विद्यार्थ्यांना लागणारे विविध दाखले, उतारे, अन्य प्रमाणपत्र ऑनलाईन पद्धतीने आपलं सरकार सेवा केंद्र अथवा सेतू कार्यालयातून दिले जातात. परंतु बऱ्याचदा आपलं सरकार अथवा सेतू कार्यालयात विविध दाखले, उतारे, प्रमाणपत्र काढण्यासाठी सर्वसामान्य नागरिकांना मध्यस्थ व्यक्तीकडून शासनानं विहित केलेल्या रकमेपेक्षा अधिकची रक्कम वरिष्ठ अधिकारी, वरिष्ठ यांच्याकडे तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. यामुळे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सर्वसामान्य नागरिकांना मध्यस्थ व्यक्ती यांच्याकडून पैशाची मागणी होऊ शकते किंवा तसं झाल्यास तात्काळ तक्रार करता यावी यासाठी आपले सरकार सेवा केंद्र अथवा सेतू कार्यालयात दर्शनीय भागात क्यू आर कोड उपलब्ध करून देत आहेत. संबंधित नागरिकांनी हा कोड स्कॅन करून तक्रार नोंदवण्याची सुलभ सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. यावर तक्रारीची तात्काळ दखल घेऊन कारवाई करण्यात येणार आहे. हा क्यू आर कोड सोलापूर जिल्ह्यातील सर्वच कार्यालयामध्ये लावण्यात आलेला आहे. केंद्र चालकांनी दाखल्यासाठी शासनानं ठरवून दिलेल्या दरापेक्षा अधिकच्या रकमेची मागणी केलीच किंवा मुलन यामध्ये केंद्र चालकांनी दाखल्यासाठी शासनानं ठरवून दिलेल्या दरापेक्षा अधिकची रक्कम मागणी केल्यास, दाखला विहित मुदतीत दिला नाही अथवा विलंब केला तर एस एम एस किंवा संबंधिताला एजंटद्वारे संबंधित नागरिकाकडे अधिकचे पैसे मागितले तर नागरिकांनी क्यू आर कोड स्कॅन करावा आणि आपली तक्रार नोंदवावी. त्यामुळे जर नागरिकांनी असे प्रकार कुठे घडत असतील तर या क्यू आर कोडवर स्कॅन करून तक्रार नोंदवावी असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलेलं आहे.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.